माननीय मुख्यमंत्री साहेब, माझं तुम्हाला या माध्यमातून एक मागणी आहे की तुम्ही आता एक नवीनच नियम काढलेला आहे त्या प्रकल्पग्रस्तांमध्ये का ज्या व्यक्तीची जमीन संपादित झाली, ज्याच्या नावावर तो सातबारा उतारा होता, त्याची सहमती पाहिजे तरच त्या पुढच्या व्यक्तीला त्याचा प्रकल्पग्रस्ताचा दाखला मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही शेतकरी नाही आहे का? आता समजा माझा आजोबा आहे, त्याची जमीन गेली. अरे आजोबा जर समजा तुम्ही तिकडनं मला त्याचा मोबदला द्यायच्या आधी, दाखला द्यायच्या आधी ते आजोबा मरून गेले, मग काय करायचं? मग मला मी प्रकल्प बाधित नाही का मग? अरे ज्या कुटुंब प्रमुखाची जमीन गेली त्याचे जे काही वारस आहे त्याला प्रत्येकाला प्रकल्प बाधित असल्याचा दाखला मिळाला पाहिजे. कारण इथं समजा एका कुटुंबामध्ये दोन मुलं आहे, तीन मुलं आहे, मग यांनी काय बाकीच्यांनी भीक मागायची का? मग आम्हाला चोऱ्या करायला तरी परवानगी द्या, मग जातो आम्ही दरोडे घालतो कुठं. अरे आम्ही जगायचं कसं? म्हणून मी या माध्यमातून तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही हा ह्या तुमच्या जाचक अटी काढून टाका. अरे तुमच्या अटी अशा आहे, भीक नको पण कुत्रा आवर म्हणायची वेळ येते नागरिकांवर. आम्ही एवढे पण या सरकारच्या विरोधात मतदान करू आणि या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, जय जवान जय जवान, भारत माता की, भारत माता की.